20 तारखेला आंतरराष्ट्रीय सरकारने मुंबईकडे कूच केलेली आहे त्यांनी मराठा आरक्षणासाठी आणि Raigad जिल्ह्यामध्ये उद्या त्यांचं सगळे आगमन होणार आहे. तर Raigad जिल्ह्यामध्ये आम्ही 10 लाख लोकांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. लाखोच्या संख्येने, मला वाटतं 5 लाख ते 25 लाखापर्यंत लोक येतील अशी अपेक्षा आहे, पण आम्ही 10 लाख लोकांची व्यवस्था करतोय. Raigad जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून आम्ही ती व्यवस्था केलेली आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आम्ही पनवेल महानगरपालिकेमध्ये खारघर असेल 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, कामोठे 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, कळंबोली 1 लाख लोकांची व्यवस्था करतोय, खांदा कॉलनी 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, नवीन पनवेल 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, पनवेल शहर 25,000 लोकांची, करांजडे शहर 25,000 लोकांची व्यवस्था, पनवेल ग्रामीण मधनं 1 लाख लोकांची व्यवस्था होते, कर्जत तालुका 1 लाख लोकांची व्यवस्था करते, खालापूर तालुका 1.5 लाख लोकांची व्यवस्था करते, पाली तालुका 50,000 लोकांची व्यवस्था करते, पेण तालुका 10,000 लोकांची व्यवस्था करते, उरण तालुका 10,000 लोकांची व्यवस्था करते. असे सगळे मिळून जवळजवळ 10 लाख लोकांची व्यवस्था आम्ही करतो. कारण आमच्या Raigad जिल्ह्यामध्ये आमच्या महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रत्येक बांधवाला एक भाकर तरी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सर, मार्गही चेंज केलेला आहे, कसा मार्ग असणार आहे तुमचा?
निश्चितच आम्ही जुना जो आमचा मार्ग होता तो एक्सप्रेस हायवे येणार होते, परंतु आता आम्हाला पोलीस प्रशासनाने कळवलेलं आहे की मार्ग चेंज झालेला आहे आणि जुना हायवेने ते येत आहेत. मग आमच्या पुढे अडचण होणार आहे, कारण आम्ही सगळी व्यवस्था एक्सप्रेस हायवे केली होती, पण मनोज जरांगे पाटील आमच्याकडे येत आहेत, त्यांच्यासाठी आम्हाला किती त्रास झाला तरी चालेल, पण आम्हाला त्यांना त्यांचं स्वागत पण करायचं आणि त्यांना आमच्या बांधवांना दोन घास आम्हाला द्यायचे.
कसा रूट असणार आहे तुमचा?
आता आम्हाला पोलिसांनी सांगितलंय त्याप्रमाणे लोणावळ्यातून लोणावळा, खंडाळा, कोणी, खोपोली, खोपोली, खालापूर, चौक, दानपाटा, पळस्पे फाटे मार्गे गव्हाणपाटा, गव्हाणपाटा मार्गे पाम बीच रोडला लागणार असं पोलिसांनी आम्हाला सांगितलेलं आहे.